करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे आपल्याला हा नरदेह प्राप्त झालेला आहे त्याचप्रमाणे मिळालेला हा नरदेह हा फुकट आहे. परंतु ज्याप्रमाणे फुकट आपल्याला प्राप्त झालेला आहे, परंतु फुकट जाता कामा नये. या देहाची किंमत आपल्याला पैशात मोजता येणार नाही आहे. परंतु आपण आपल्या आयुष्यामध्ये, आपण आपल्या जीवनामध्ये गरीब का राहतो, गरिबी म्हणून का जगतो, समर्थांनी उत्तमाचा एक भाग दिलेला आहे, श्रवण करूया. जीवनात आयुष्यामध्ये सातत्यपणे जर आपण पाहिलं तर गरीब आणि श्रीमंत यांची तुलना करत असतो. माणूस गरीब का राहतो, श्रीमंत का बनत नाहीये? सर्व काही बघा प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे श्रीमंत व्यक्तीकडे जे सर्व प्राप्त आहे ते तुलाही दिलेलं आहे. दोन हात दिलेले आहेत, दोन पाय दिलेले आहेत, बुद्धीसुद्धा दिलेली आहे, परंतु आपण कर्म कमी करत असतो. त्याचप्रमाणे सुंदर असा भाग दिलेला आहे. श्रीमंत बनण्यासाठी काय करावं लागतं? प्रत्येक माणसाची हीच इच्छा असते की श्रीमंत आपण बनलं पाहिजे, त्याने श्रीमंती संपूर्णपणे भोगावी, गरीब मुळीच असू नये. कारण गरीब माणूस नेहमीच तनाने आणि मनाने दुःखीच असतो. प्रत्येक माणसाला असंच वाटत असतं की गरिबी आपल्यापासून बघा दूर असावी. गरिबी दूर कशी असेल, श्रीमंत कसे बनायला पाहिजे? बघा, गरिबी दूर करण्यासाठी अर्थातच आपल्याला पैशाची गरज असते, मेहनतीची कमाई. बघा ज्याप्रमाणे आधी कष्ट मग फळ ना, कष्टे विन फळ नाही समर्थ म्हणाले. त्याचप्रमाणे ज्याला आपण लक्ष्मी म्हणतो, मग लक्ष्मी आपल्या घरात कशा प्रकारे येईल? ज्याची लक्ष्मी बघा प्रत्यक्ष त्या नारायणाची आपण पूजा केली तरच आपल्याला लक्ष्मी प्राप्त होईल ना, की ज्यामुळे लक्ष्मी आपल्या घरावर कधीही नाराज होणार नाहीये. असं कोणतं कार्य आहे जे आपण करायचं आहे? बघा कसा भाग दिलेला आहे, श्रवण करूया.
ज्याप्रमाणे ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. समाधान असलं पाहिजे. परंतु कसा भाग दिलेला आहे. एक बघा, एका गावामध्ये एक व्यक्ती राहत होता. तो खूप श्रीमंत होता. लक्ष्मी माता त्याच्यावर खूप प्रसन्न होती. त्याच्याकडे खूप पैसा होता. परंतु त्या रात्री तो आराम करत होता, म्हणजेच निवांत झोपला होता. आणि त्याचवेळी त्याच्या स्वप्नात लक्ष्मी माता आली आणि म्हणू लागली, आम्ही तुझ्या घरात गेले 25 वर्ष राहत आहोत, परंतु आता आम्हाला तुमच्या घरातून जायचं आहे. लक्ष्मी मातेचं हे बोलणं ऐकून ती व्यक्ती हैराण झाली आणि म्हणू लागली, लक्ष्मी माता, तुम्ही आमच्या घरातून जाऊ नका. लक्ष्मी माता म्हणाली, का? यावरती व्यक्ती म्हणाली, लक्ष्मी माते, एक तूच आहेस ज्यामुळे लोक माणसात मला मानसन्मान आहे, लोक मला सलाम करतात आणि जर तुम्ही आम्हाला सोडून निघून गेलात तर मी रोडवर येईन, मी करोडपती नाही राहणार, अर्थातच मी एक भिकारी बनेन. तुझ्यामुळेच मी माझे नातेवाईक, बघा प्रत्यक्षपणे इतरांना भेटणं, नातेवाईकांना भेटणं बंद केलं. त्या व्यक्तीचं बोलणं ऐकून लक्ष्मी माता म्हणू लागली, मी तुला असं कधी म्हटलं होतं की तुझ्या मागे बघा प्रत्यक्षपणे तुझी भक्ती सोडून दे, मंदिरात जाणं सोडून दे किंवा तुझ्या नातेवाईकांशी बोलणं बंद कर. परंतु ज्यावेळी तुझ्याकडे सर्व पैसा, ज्यावेळी तुझ्याकडे संपत्ती आली, पण प्रत्यक्षपणे बोलायला कोणाशीही तुला वेळ मिळाला नाही. कारण लक्ष्मी माता हे शब्द म्हणत असताना लक्ष्मी माता म्हणाली, आता मी तर नक्कीच जाणार आहे, मी एका ठिकाणी नेहमीच राहू शकत नाही. शेठ म्हणाले, जर तुम्ही गेलात ना तर मी काय करू? तुम्ही गेल्यानंतर मी रोडवर येईन, मी तुमच्यावर खूप प्रेम करतोय. लक्ष्मी माता म्हणू लागली, मी तुम्हाला एक वरदान देऊन जाईन, घाबरू नकोस. बघा काय स्वप्नामध्ये भाग दिलेला आहे, परंतु मी एकच वरदान देईन, दोन वरदान देणार नाही. तुला जे काही मागायचं असेल ते विचार करूनच माग. असं बोलणं ऐकून शेठ म्हणू लागला, मी तुझ्याकडे नक्कीच काहीतरी मागेन, परंतु आत्ता नाही, मी घरात विचारून नंतरच मागेन, मला थोडा वेळ हवा आहे.
उद्यासुद्धा तू माझ्या स्वप्नात ये. परंतु जे लोक शहाणे असतात ना, समजूतदार लोक असतात ना, ते घाई गडबडीने कोणताही निर्णय घेत नाही. ते व्यवस्थित विचार करून घरातल्यांचे मत ऐकून निर्णय घेत असतात. लक्ष्मी माता स्वप्नातून निघून गेली. सकाळी ती व्यक्ती जागी झाली तेव्हा त्याच्या चारही सुनांकडे तो गेला आणि त्यांना म्हणाला, मुलींनो, आता आपण भिकारी बनणार आहोत. शेठचं बोलणं ऐकून सुनबाई बोलू लागली, बाबा असं काय झालंय की आपण भिकारी बनणार आहोत? सुनेचं बोलणं ऐकून शेठ म्हणू लागले की सुनबाई, रात्री माझ्या स्वप्नात लक्ष्मी माता आली होती आणि लक्ष्मी मातेने मला सांगितलं की आता तुमच्या घराला सोडून जाणार आहे. परंतु जाताना लक्ष्मी माता मला हे सुद्धा म्हणाली की मी तुम्हाला एक वरदान देऊन जाणार आहे. आणि सुनबाई, तुला तर माहीतच आहे, जर बघा प्रत्यक्षपणे कसा भाग दिलेला आहे, प्रश्नचिन्ह उभा करून ठेवलेला आहे, जर लक्ष्मी माता आपल्या घरातून निघून गेली तर आपण तर गरीबच राहणार, आपलं हे सर्व ऐश्वर्यसुद्धा निघून जाईल. परंतु मातेने आपल्याला एक वरदान मागायला सांगितलं. परंतु मला समजत नाही की मातेकडं मी कोणता वरदान मागू. मोठ्या सुनेला विचारलं, सुनबाई तूच सांग, मी लक्ष्मी मातेकडे कोणतं वरदान मागू? मोठी सून म्हणायला लागली, बाबा तुम्ही लक्ष्मी मातेकडे सोने चांदी दागिने मागा. शेठ ठीक आहे असं म्हणाला. त्यानंतर शेठने त्याच्या 2 नंबरच्या सुनेला विचारलं, बेटा तू सांग, लक्ष्मी मातेकडे मी काय मागू? तेव्हा 2 नंबरची सुनबाईसुद्धा म्हणाली, बाबा तुम्ही लक्ष्मी मातेकडे सोनं चांदी काही मागू नका, तुम्ही फक्त शहरातील शाळा, कॉलेज आणि हॉस्पिटल मागा, कारण शाळा, कॉलेज आणि हॉस्पिटलमधून खूप मोठ्या प्रमाणात कमाई होत असते. शेठ म्हणाले ठीक आहे. त्यानंतर शेठ 3 नंबरच्या सुनबाईला विचारला गेला, सुनबाई तू सांग, तुझी काय इच्छा आहे, मी लक्ष्मी मातेकडे काय मागू? तेव्हा 3 नंबरची सुनबाई म्हणू लागली, बाबा तुम्ही लक्ष्मी मातेकडे शहरातील सर्व जमीन मागा, जमिनीवर आपण शेती केल्यामुळे आपल्या घरात खूप सारे धान्य येईल व त्यामुळे आपण कधीच गरीब होणार नाही, आपण नेहमीच श्रीमंत राहू. शेठ ठीक आहे असं म्हणाला. त्यानंतर शेठने सर्वात छोट्या सुनबाईला विचारलं, बेटा आता तूच सांग, तुझी काय इच्छा आहे, तुला काय वाटते की मी लक्ष्मी मातेकडे कोणता वरदान मागावा?
छोटी सुनबाई म्हणू लागली, बाबा मला सोनं नको, मला शाळा नको, कॉलेज नको, हॉस्पिटल नको किंवा मला शहरातील जमीनही नको. तेव्हा शेठ म्हणाले, मग बेटा तुला काय हवं आहे? तेव्हा सुनबाई म्हणू लागली, बाबा जेव्हा लक्ष्मी माता तुमच्या स्वप्नात येईल ना, तेव्हा तुम्ही लक्ष्मी मातेकडे हेच मागा की जेव्हा आम्ही गरीब म्हणू ना, तेव्हा आमच्या कुटुंबामध्ये प्रेम कायम राहू दे, आणखी तुम्हीच काही मागू नका. चारही सुनबाईंचं म्हणणं ऐकून शेठ तिथून निघून गेले व जेव्हा रात्र झाली तेव्हा शेठ झोपण्यासाठी त्यांच्या रूममध्ये गेले आणि जसे ते झोपले तसे लक्ष्मी माता त्यांच्या स्वप्नात आली आणि म्हणू लागली, शेठ तुम्ही आता मागा, तुम्ही घरातल्यांना आता विचारलं असणारच, तुम्हाला काय मागायचं आहे ते मागून घ्या, परंतु लक्षात असू द्या तुम्ही फक्त एकच वरदान मागायचं आहे. शेठ म्हणू लागला, माते मी फक्त एकच वरदान मागणार आहे, दोन वरदान नाही मागणार. लक्ष्मी म्हणाली, मग ठीक आहे, लवकर माग, मला लवकर जायचं आहे. शेठ म्हणू लागले, हे माते, जर तू आमच्या घरातून जाणार असशील तर मला हा वरदान देऊन जा की तुम्ही गेल्यानंतर आम्ही गरीब तर होणारच आहोत हे निश्चित आहे, परंतु जेव्हा तू आमच्या घरातून निघून जाशील तेव्हा आमच्या घरामध्ये प्रेम कायम टिकून राहील आणि माझ्या चारही सुना, चारही मुलांमध्ये, माझ्या पूर्व परिवारामध्ये बघा थोडंसुद्धा प्रेम कमी व्हायला नको, असं मला वरदान दे. मला हा एकच वरदान हवं आहे, मला आणखी काहीच नको. शेठचं बोलणं ऐकून लक्ष्मी माता म्हणू लागली, एकदा पुन्हा विचार कर, तुला एकच वरदान मागायचं आहे, त्यामुळे पुन्हा विचार कर, कारण तुला नंतर पश्चाताप व्हायला नको. मातेचं म्हणणं ऐकून शेठ म्हणू लागला, माते मी पूर्ण विचार करूनच वरदान मागितलं आहे, पूर्ण विचार करूनच मी हा निर्णय घेतलेला आहे. लक्ष्मी मातेने शेठला आणखी एक संधी दिली आणि म्हणाली की पुन्हा एकदा विचार कर आणि पूर्ण विचार करूनच वरदान माग. लक्ष्मी मातेचं म्हणणं ऐकून शेठ म्हणू लागला, माते मला दुसरं काहीच नको, मला हाच वरदान हवं आहे. जर आम्ही गरीब झालो तर आमच्या कुटुंबातील प्रेम मात्र कायम राहील. शेठचं हे म्हणणं ऐकून माता लक्ष्मी प्रसन्न झाली आणि म्हणू लागली, शेठ आता तू चिंता करू नकोस, मी तुझ्या घरातून कधीच जाणार नाही. शेठ म्हणू लागले, माता तू तर म्हणत होतीस की मला जायचं आहे, मग आता काय झालं? तुम्ही माझ्या घरातून का जाणार नाही? शेठचं बोलणं ऐकून लक्ष्मी माता म्हणू लागली, हाच तर कारण आहे. ज्या घरांमध्ये प्रेम असतं ना, ज्या घरांमध्ये समजूतदारपणा असतो, जिथे भांडण नसते, तिथे नात्यांमध्ये प्रेमभावना सतत टिकून राहते ना, अशाच घरामध्ये माझा सदैव निवास असतो. आणि जर तुझ्या घरात ही प्रेमभावना कायम राहणार असेल तर मग मी तुझ्या घराला कसं सोडून जाऊ शकते? मी कधीच जाऊ शकत नाही. त्यामुळे तू निश्चिंत राहा.
आजच्या नंतर मी तुझं घर कधीच सोडून जाणार नाही. जेव्हा मातेचं हे शब्द ऐकलं तेव्हा त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्याने मातेला नमस्कार केला. ज्या घरामध्ये भांडण असते, क्लेश असतो, ज्या घरात प्रेमभावना नसते, अशा घरांमध्ये लक्ष्मी माता कधीच टिकून राहत नाही. आणि ज्या घरातून लक्ष्मी माता निघून जाते ना, तो घर नेहमीच बघा गरिबी भोगत असतो. म्हणून माणसाच्या आयुष्यात अशा अनेक प्रकारे गरिबी येत असते. परंतु ज्या घरात प्रेम असतं, ज्या घरात भांडण क्लेश होत नाही, त्याच घरांमध्ये लक्ष्मी माता सदैव निवास करत असते आणि तोच माणूस नेहमी सुखी असतो. त्याच घरामध्ये नेहमी श्रीमंती असते. म्हणून माणसाच्या आयुष्यात गरिबी आणि श्रीमंती येत असते. माणसाच्या आयुष्यात सुखदुःखही येतच असतात, परंतु प्रत्यक्ष सुख आलं दुःख आलं म्हणून घाबरून जायचं नाही आहे. समर्थ म्हणाले, ठेविले अनंत तैसे चिरावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.